झाल्या, माझ्या या बसलेल्या शेतकरी मायबापावर कविता झाली नाही. या उद्देशानं मी शेतकऱ्यावर इडा पिडा जात नाही या नावाची कविता सादर करतोय. इडा पिडा जात नाही, इडा पिडा जात नाही, बळीचं राज्य येत नाही, नालायक सरकारला दुःख शेतकऱ्याचं कळत नाही, दुःख शेतकऱ्याचं कळत नाही. विरोधी विरोधी पक्षवाले विरोधी बोंबलतात, विरोधी बोंबलतात, सत्ताधारी मूग गिळतात, माजोरी राजकारणी फक्त शेतकऱ्याच्या भावनाशी खेळतात. विरोधी बोंबलतात, सत्ताधारी मूग गिळतात, माजोरी राजकारणी फक्त शेतकऱ्याच्या भावनांशी खेळतात. जगाचा पोशिंदा जोगा जगाचा पोशिंदा सदा घाटात त्याचा धंदा, जगाचा पोशिंदा सदा घाट्यात त्याचा धंदा, कर्ज झालं डोईजड म्हणून चढतो फासाचा फंदा, फासाचा फंदा.